रावांचे नाव घेऊ.
आम्ही रांगोळी काढलेली आहे आणि पहा आता ही नात आहे माझी, मस्त अशी याच्यामध्ये कलर भरते. काय लिहिलं तू का? Welcome. इकडे बघ श्रेणिका, सुंदर. सकाळी रांगोळी काढलेली आहे ही. आज देव ब्राह्मण आहे त्यामुळे रांगोळी काढलेली आहे. हाय कर ग बाय, हाय कर.
हाय.
हां, पहा हा रस्ता आहे, आम्ही इथेच राहत होतो पहिल्यांदा नांदेडला. थांब आता हे हे तोरण बांधावं लागेल ना मग नंतर. तुमच्या घरी पहिल्या घराचा मी व्हिडिओ केलेला आहे असा भाग्यश्रीच्या लग्नाचा. मुहूर्ताची तयारी चालू आहे आणि हे ठेवावं लागेल ना का? हां, खलबत्ता. हां, काय ठेवायचं?
हे खडाचा वरचा बत्ता लागतो का?
हो हो.
खडाचा बत्ता लागतो का नाही?
नवरी इकडे तर आज कुळाचार आहे, त्याच्यासाठी तयार आहे. हा तिचा पहिला मेकअप आहे नवरी झाल्यानंतरचा, आजचा लग्नाच्या वेळेसचा पहिला लुक आहे. ह्या पहा, ह्या माझ्या बहिणी आहे. नंतर साडी घातल्यावर आपण परिचय करून देऊ सगळ्यांचा. हे पहा, ही चिटुकली पिटुकली मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर मुहूर्त करत असतात लग्नाच्या आधी.
हे खडकाळ आहे म्हणे खूप ते. खालते एक दोन चार.
बघा, आता हे सगळी तयारी झालेली आहे, दाखवते. आणि इकडे तोरण लावणं चालू आहे दाराला.
हे करणार त्याच्यात हे टाका.
रांगोळी वगैरे सगळे काढून सज्ज आहे. पोहे वगैरे खाऊन झालं. देवाचे आता अभिषेक आहे, पूजा वगैरे करायची आहे. हिच्या मुलीचं लग्न आहे. सांग ना काही, लग्नाला या जा सगळेजण.
लग्नाला सगळेजण या.
हा.
आज देवरावण आहे माझ्या घरी.
हां.
सरक नंतर तुझ्यासाठी आधीपासून रेकॉर्डिंग स्टार्ट.
या.
बस. काय बाई समोर एवढं घाबरते.
चांगली ऍक्टिंग केली, चांगली. Nice nice.
आला ना? बंद केला नाही. रेडी. वा, छान दिसते ग, खरंच खूप सुंदर. दृष्ट न लागो, खूप सुंदर दिसते. काकू, नवरीची काकू.
नवरीची काकू.
हा, ही एक दुसरी नवरीची काकू.
काकू, हा.
मस्त.
मी नवरीची काकू.
हो, आपण साठावर उजवा पाय टाक. हा, बस.
काका चांगली बाळा, काय काय करतो तुला? हा, बस बघ बघ, काका किती लाड करतो बरं.
रेणूचा खूपच खरं एकदम मस्त येऊन राहिला.
अरे काकाच्या मांडीवर तू फोकस मध्ये येशील.
इकडे पहा वहिनी.
दिसत नाही असं आहे. बघ बघ किती गुड बॉय.
बाप आता दिसायला.
वा रे वा, आता का अर्धच खास दिसत.
काहीतरी.
या, काय होत नाही, या. आले की जा, पुन्हा जायचंच नाही तिकडे नाव घातल्याशिवाय यांना जायचंच नाही आपण.
सिरियल नंबर प्रमाणे.
या, या.
नाही नाही, अहो, या ना.
या, एवढं जे ओवाळे ना ते धड जातील.
मोबाईल तिकडे येतो आम्ही.
ए, नाही, नाही, ऐक. नाही, आंघोळ घालायला यावंच लागेल.
थोडी थोडी नॉर्मल लावायची. हा, बस, जास्त
जास्त लावू नका मला, एकदम कमी कमी लावा.
नाव नाही काय येत नाही आपल्याला.
ए, नाव घे, व्हिडिओ कर, नाव घे, नाव घे. मोठ्याने घ्यायचं नाव. नाव मोठ्याने घे.
काय हो नाव होतं? चांदीच्या ताटात पेढे ठेवले 60. संतोष बाबांचं नाव घेऊन बांधते वर्षाताई आणि भाऊजीच्या पदराची गाठ.
रेणू.
पदराची गाठ गेलं.
लाडूला, लाडूला.
हे घे,
ऐका ना, आपण आयडिया करू एक. ना, फक्त फोटो घ्यायचा आपल्याला.
साबण, साबण कर.
मला साबण नका लावू.
नीलवर्ण आकाशातून चालतो शशी वाट, रवी किरणाचं नाव घेऊन सोडते दिलीप भाऊजी वर्षाची गाठ.
वा, गुड गुड. झाली तयारी सगळी. बांगडेवाले आलेले.
आणि वेदू, तिकीट कपाटात टाकलं.
रेणू, इकडे बघ एक मिनिट. छान दिसते, सुंदर.
साडी पिल्ली.
अंधार खूप दिसून राहिला या ह्याच्यात.
त्याच्यामध्ये माझ्या छोट्या डब्यात.
हा, हाच ग.
झालं का?
चांगला वाटतो. बस.
व्हिडिओ आहे का?
व्हिडिओ आणि थोडं हो, शांत ठेव. हा.
गोपिकांच्या मेळ्यात श्रीकृष्ण करतो रासक्रीडा, रवी किरणाचं नाव घेऊन उचलते मुहूर्ताचा जितेंद्र रावांचं नाव घेऊन उचलते विडा.
गुड, मस्त.
मंगलमय मंगल प्रसंगी दाराला बांधतात तोरण. शिवाजीरावांचं नाव घेते रेणूच्या लग्नाचं कारण.
कारण.
हां, घे घे पटकन.
तुला सांगते. दानादान सर्वश्रेष्ठ अन्नदान, रावांचं नाव घेऊन उचलते मुहूर्ताचे पान.
दानात दान.
सर्वश्रेष्ठ
अन्नदान.
दानात दान, अन्नदान.
सर्वश्रेष्ठ.
सर्वश्रेष्ठ दान, अन्नदान. रावांचे नाव घेऊन.
कोणत्या रावांचं? कोणत्या रावांचं?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. माझं घेऊ दे आता.
अगं, रावाचं नाव सांग काय तो.
नाव घ्या नाव, नावाचा होतो गजर, दिलीपरावचं नाव घ्यायला मी आहे हजर.
वा, गुडी.
आणि नावाचं आठवण.
रुपाली, घे ग. हा, तसंच घे उखाणा विडा असेल तिथे.
नाही, असं देऊ. घे, उचल.
उठून उचल तू काय.
घे हा.
नीलवर्ण आकाशात पक्ष्यांचा थवा, संतोषरावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद हवा.
गुड, हा.
आधीच खुंटा बरोबर करून घ्यावं लागतं.
शारदा सहित, शारदा सहित याव, शारदा सहित.
बोलू नका प्लीज, गाणं म्हणताना बोलू नका.
विडा, त्यावर चिकन सुपारी आधी, नेमीला व्यापारी आधी, नेमीला व्यापारी. कशाचा ग झाला नवरीचा ग बापनाला, नवरीचा ग बापनाला.
मामी म्हणा ना.
मामी मूळ चित्ती देवताचे बाई नाव, मग सोयऱ्यांचे गाव, मग सोयऱ्यांचे गाव. मांडवाच्या एक दारी तिळाला लावा गुळ मामाला, हो झाडा मूळ मामाला. मांडवाच्या एक दारी घागर लवंडली तुपाची, धन्य नवरीच्या बापाची, नवरीच्या बापाची. गडमागे एक गाडी, गडमागे एक गाडी उभी कर मग
पाठीशी मामा तुझा आहे, पाठीशी मामा तुझा. मांडवाच्या एक
रंगविल्या ग भिंती काढली शारदा तुझ्या लग्नाचा गरदा.
तिघे जण हात जोडून बसा. हरि ओम. ओम नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमो स्वरूपेभ्यश्च नमः. अंबे अंबिके बालिकनमान इति कश्चन ससतस्वकस्वद्रिकां पीरवासिनीं पावकान सरस्वती वाजे विजवाजनेवती यज्ञवस्तु धिया वसु. श्री सते लक्ष्मी जवज्ञाहोरात्रे पार्श्व नक्षत्राणि रूपमश्विनव्यातं ऐष्टनिशानामं ऐशान सर्वलोकं ऐशाना.
पीतांबर परिवर बंधना सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा पायसना सकळती पावावे निर्वाण.
काय कुठे कुठे कपाटात?
जेवा सावकाश, जेवा हो सावकाश उद्या वहिनी. तिखट हा हा चालू त्यांचं.
सीमा दिसली पाहिजे. वर तोंड करा सीमा.
वर तोंड करणारे मुद्दाम काढले.
एक गुलाबजाम पाहिजे.
टेस्टी झालं मस्त.
ए आरू, गुलाबजामुन आण.